आठवण.
अच्छा पिढ, मग पिढ काय असतं?
व्हिडिओ बसायचा असतं.
अच्छा पिढ मग पाठ काय ते.
हा.
आणि बॅक टू बॅक अशा 1 2 3 3 तर फिक्स आहेत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय माहिती मम्मीला कुणी सांगितलं हे सगळं करायला, मला तर हे माहीत नाही. ही सवय चुकीची आहे तुझी मम्मी.
बरोबर आहे.
तुला खाऊ वाटणार म्हणून तू आम्हाला नाही करणार. हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गुड इव्हिनिंग. कारण मी ऑफिसमधून आली आहे ना, म्हणून सगळ्यांना गुड इव्हिनिंग. ऑफिसमधून आल्या आल्या ना ह्या बॅगेतले मी सर्व सामान काढून ठेवत होते, कारण मला इतकं ओझं झालं होतं ना. आज मी जरा 2-3 बुक्स घेऊन गेले होते, का तर मला जरा काहीतरी माझ्या ज्या नोट्स वगैरे होत्या त्या मला लिहायच्या होत्या. पण त्याचं इतकं ओझं आणि ट्रेनमध्ये इतकी गर्दी. आजकाल तर मला कधीच विंडो सीट वगैरे मिळत नाही. तुम्ही तर आता शॉर्ट व्हिडिओज वगैरेमध्ये बघताय की मला नॉर्मलीसुद्धा फोर्थ सीट मिळते, पण असो कधी ना कधी हे चालूच राहतं, त्याच्यात काय नाही एवढं. पण विंडो सीट माझी फेवरेट आहे, म्हणून मला जरा त्याचं जास्त वाईट वाटतं. आणि नंतर मी बघत होते मम्मीने काय जेवण बनवायला स्टार्ट केले. मम्मीने हा मसाला रेडी करून ठेवला होता, सुकं वाटणसुद्धा होतं आणि ओलं वाटणसुद्धा होतं. त्याच्यात आज मम्मीने वेगळी अशी जवसाची चटणी केली होती. आमच्या घरात युजली जवसाची चटणी बनत नाही, पण बघू आता तिने केली आहे तर मी ट्राय करून पाहणार आहे, कारण नवीन ट्राय करायला मला आवडतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्यावेळी मम्मीने जवसाची चटणी केली, काय माहीत कशी लागते. तर आम्ही पहिल्यांदाच म्हणजे आमच्या घरात कधी बनतच नाही, सो होप सो की चांगलं लागावं. म्हणजे चटणी केली आहे ती कशी लागते काय माहिती. मम्मीला कुणी सांगितलं हे सगळं करायला, मला तर हे माहीत नाही, पण करते ते चांगलं आहे. नाहीतर ती युजली वेगवेगळ्या डिशेस ट्राय करायला बिलकुल मागत नाही. ऐक, आणि हे बघा ना तुम्ही काय झालं, हे पिंपल पिच्छाच सोडत नाहीत, काय करावं काही कळत नाही. तरी पण मी तोंडाला जास्त काही लावायला जात नाही, कारण माझी स्किन एकदम सेन्सिटिव्ह आहे. पण काही ना काहीतरी चालूच राहतं माझ्या मागे, सिरियसली कंटाळा येतो. बिचारी माझी मम्मी ग, एवढे तोंडावर पिंपल्स येऊनसुद्धा काम करत होती आणि मी आपली मस्तपैकी व्हिडिओज घेत होते. पण खरं सांगू का, मी दरवेळी आता मी काही ना काहीतरी स्वयंपाक करत असते, स्पेशली नॉनव्हेज असेल तर मी करते, व्हेज असेल तर मम्मी करते, कारण नॉनव्हेजला मम्मी हातसुद्धा लावत नाही. मग काय आता मलाच करायला लागणार ना. पण तिच्या तोंडावर खूप पिंपल्स आले होते आणि मला ते बघून खूप वाईट वाटत होतं, पण मला व्हिडिओसुद्धा काढायचा होता. जॉबवरून आलं ना का खरंच खूप खूप जास्त कंटाळा येतो. तुम्हाला ना मागच्या गाड्यांचा पण आवाज येत असेल त्याच्यासाठी I am really sorry. आणि त्याच्यात माझी मम्मी ना कालवणाला फोडणी देते, तुम्ही आता पाहिलं. मला ना कालवणाला फोडणी देताना काय माहीत का अशा नाकात शिंका यायला सुरुवात होते ना, बापरे ह्या शिंका म्हणजे. आणि बॅक टू बॅक अशा 1 2 3 3 तर फिक्स आहेत, त्याच्यानंतर मग थांबते. इवन मी सुद्धा फोडणी देताना असंच होतं मला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सध्या एकच आली आहे, पण आता माझी आई मिक्सर लावणार आहे, त्याच्यामुळे थांबा जरा, नाहीतर मोठमोठ्याने आवाज त्या मिक्सरचा भोंगा असा पसरेल ना.
शिंक येते असं वाटतं, पण येतच नाही. नाकात असं वळवळ चळवळ काहीतरी होतं त्याने. निवांत अशी बेडवर लोळत बसले होते. बघा ना कशी मस्त एका पायावर पाय टाकून बसले आहे. माझं जे ऑफिसमधून बॅगेतून आणलेलं सामान होतं ना ते सुद्धा मी तसंच ठेवलं होतं. पण नंतर मनात म्हटलं की मम्मी ओरडायच्या आता आपण उठावं, नाहीतर मम्मी परत ओरडायला सुरुवात करेल, बोलेल इशू हे असं टाकलं ते तसं टाकलं, तुला काही कळतं की नाही, एवढी मोठी झाली हे ते. मग म्हटलं की चला आता घरात घालायचे कपडे घ्यावी आणि मस्तपैकी ड्रेस चेंज करायला जावं, नाहीतर परत बडबड ऐकावी लागेल. <laughs> सो पहिल्यांदाच करते का ह्या पिढ्यावर भाकरी? येते का पण जमतं?
मगाशी मी केलती ना.
सकाळी पण याच्यावरच केलती?
हा.
जमली होती का?
हा, मग याला काय झालं?
मग पीठ आता वर ठेवायचं का थोडासा उंडा असेल तर?
साईडला ठेवायचं वाटलं तर मस्त.
किती रुपयाला भेटलं होतं हे पीठ?
काठवड.
अच्छा पीठ, मग पीठ काय असतं?
पिढे बसायचं असतं.
अच्छा पीठ मग पाट काय?
हा.
याला काठवड म्हणतात का? पण याला तर तू तेल आणि काहीतरी लावून ठेवणार होती ना?
ठेवलं, झालं आता करून.
आजच पहिल्यांदा वापरायला काढलंय का?
हा.
भात नाही लावणार?
लावणार.
मी नाही खाणार आहे भाकर.
नाही.
नाही.
बाळाला
बाळाला विचार भाकर खाणार आहे का?
खाईन तो आम्ही.
हा. काठवड मम्मीने आजीला घ्यायला सांगितली. एक तर मला माहीत पण नाही त्याला काठवड बोलतात की पिढं बोलतात. <coughs> मम्मी मला बोलते त्याला काठवड बोलतात. सो मम्मीचं आणि माझं बोलणं झालं. त्याच्यानंतर मला कळालं की त्याला काठवड बोलतात. मम्मीने असं हे नंतर हिरवं हिरवं गार असं मस्त कालवण केलं होतं, ते मला असं इतकं पाहून खाऊ वाटत होतं ना. तेवढ्यात मी माझा व्हिडिओ घेणार तर मम्मीने याच्यावर काठवडवर बघा ना किती मस्त अशी भारी भाकरी केली आहे. पण मला माहीत होतं की ती भाकरी टाकता टाकता तुटणार आहे आणि ती तुटलीच. जाऊ द्या. मम्मी बोलते नाही गो पिठात प्रॉब्लेम आहे. कोणी कोणाच्या चुका नाही हो एक्सेप्ट करत कधीच. हा चेहरा धुतला ना असं एकदम फ्रेश फ्रेश फील होता, एकदम भारी. मला ना इतकी ट्रेनमध्ये झोप येत होती काय सांगू तुम्हाला, पण आता सगळी झोप गेली. आता जरा मला कुठेतरी फ्रेश वाटतंय. मला ना मम्मीने केसांना स्प्रे करायला एक सिरप बनवलंय, औषध बनवलंय, काहीतरी बनवलंय, ते मला लावायचं आहे आणि केस गळती थांबते वगैरे असं काहीतरी आहे. तिने कुठून कुठून यूट्यूबवर पाहून बनवलंय. सो आता मी ते ट्राय करणार आहे. पण खरं सांगते, माझा ना चेहरा सारखं धुवत राहायला पाहिजे. नॉर्मली माझी स्किन ऑइली आहे, पण ना ती हल्ली हल्ली ड्राय का व्हायला लागली काही कळत नाही. ह्या स्किनचं तर काहीच मला काहीच कळत नाही. ह्या बेडरूममधून त्या बेडरूममध्ये जाईपर्यंत बघा ही लाईट अशी कशी बाहेर निघाली होती आणि माझा भाऊ हा चालूच ठेवून गेला होता. त्यात हा बेडरूममध्ये झोपला होता, तर त्याने हे अंथरूण पण तसंच ठेवलं होतं. मी म्हटलं देवा कसं होणार या पोराचं. आणि नंतर मी बघते तर ना माझ्या कपाटाचं ते हँडल होतं ना तेच तुटलं होतं. आणि हे मम्मीने पाहिलं ना तर मम्मी मला ओरडेल, हे माझ्याकडूनच तुटलं होतं, पण मी तिला सांगणार आहे की आशुतोषकडून तुटलं. मग काय, पाण्याने धुतलेला जो फेस होता तो मी म्हणजे चांगला साफ करून घेत होते.
कारण मी आता रात्रीचं काहीही लावणार नव्हते, म्हणजे डिरेक्टली झोपताना लावणार होते, ते पण बदामाचं तेल. पण हे जे मी खाते ना, हे काय आहे, हे च्यवनप्राश आहे. मी एका आयुर्वेदिक शॉपमधून हे च्यवनप्राश घेतलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं की हे च्यवनप्राश खावं, याच्यात 27 वनस्पती वगैरे यांचं काय काय मिक्स केलेलं आहे. सो म्हटलं की रोज एक चमचा खावं, पण आता सध्या चमचा नाही आहे, पण छान लागतं.
मम्मी, हे भज्याचं पीठ आहे ना हे? मम्मी, मम्मी तू
अगं बिरडं करायला तुम्हाला.
का ग दिरड?
म्हणलं सुक कालवण काय नाही म्हणून एक एक बिरडं खासाल.
मला वाटलं भजे करती काय. अगं याच्यात बटाट्याचं चिप्स टाक ना हे करून. होय ग, अय ढोलू, मम्मी
नाही बाई.
आवाज दे ना मग.
अगं ऐकलंय पण मी नाही करीत बाई ते काही, कारण मला खावा वाटेल त्याच्यापेक्षा तुमचं तू कर बाई, तुला करायचं असेल तर.
तुला खा वाटेल मग तू आम्हाला नाही करणार का मम्मी?
नाही.
असं कसं ग? ही सवय चुकीची आहे तुझी मम्मी.
असंच बरोबर आहे.
तुला खा वाटणार म्हणून तू आम्हाला नाही करणार. तिला खा वाटतात ना म्हणून ती आमच्यासाठी नाही करणार आहे भजे, कळलं का? तिचं सध्या डाएट आहे ना, पथ्य चालू आहे तिचं. मी ना आता फक्त स्वतःसाठी धिरडं टाकणार आहे, कारण पप्पा आणि आशुतोषाला खूप वेळ लागतो. यांच्या नादात ना मला खायला उशीर होतो आणि खाऊन झालं की मी लगेच टेरेसवर जाणार, कारण आजकाल माझा वॉक काहीच काहीच म्हणजे काहीच होत नाहीये. बाई मला ना ऍक्च्युली पातळ धिरडं खूप आवडतं. चटके लागतात हाताला, चटके. एकदम असं पातळ धिरडं आवडतं आणि त्याच्यात आमच्याकडे कांदा वगैरे नाही टाकत. खूप लोक कांदा वगैरे टाकतात, पण आमच्या इकडे म्हणजे माझ्या घरात तरी नाही टाकत. मे बी बाकीच्यांच्या घरात टाकत असावी, पण माझ्या घरात तरी नाही टाकत. आता एक मला हे सफिशियंट आहे, कारण मी भाकरी खाणार नाही, हे मी मगाशीच मम्मीला सांगितलं होतं. म्हणून मम्मीने काही माझ्या वाट्याची भाकरी केली नाही, आणि केली तरी मला एकटीला काही एवढी संपत नाही. मुद्दा इथंच संपला. ना मध्ये जरा त्याच्या आतमध्ये जरा तेल गेलं पाहिजे. बाई होप सो नीट निघावं, नाही तर नाही असं काही व्हिडिओ वगैरे चालू केला ना सगळी फजिती होती, फजिती माझी. हे आता तुटणार आहे वाटतं. निघालं. आता जळालं नाही म्हणजे बरं आहे. एक तर मला एक तर ह्या पकडीने पकडता सुद्धा येत नाही.
नीट फ्लिप झालंय. आता अजून थोडंसं तेल. आणि मी जरा जास्त तेल वापरते, पण मला जेवणात तेल लागतं. ह्याचे ना हे असे थेंब थेंब गळतात, म्हणून मम्मीने ना इथे प्लेट ठेवली. आणि धिरडं आता मस्त झालंय असं वाटतंय. डिंग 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 डिंग. चांगलं असं याला क्रिस्पी होऊन देणार आहे. आता हे झालंय माझं. मी ना म्हणजे याला होऊन देते जरा 5 मिनिटं, तोपर्यंत मी माझी प्लेट रेडी करते आणि नंतर व्हिडिओला दाखवते तुम्हाला माझी प्लेट कशी सजवली मी. बाई, माझी मम्मी एकटीच हसायला लागली. अय अय, असं काय एकटीच हसते? काय झालं? जोक मारला का मम्मी? एकटी का हसते तू?
जोक झाला ग.
बाई, मला वाटलं काय झालं म्हणून मी आले मधीच बघायला. बाई, हिच्या नादात माझं धिरडं जडायचं देवा. ती एकटीच हसत होती बाई. एक मिनिट थांबा, मला नीट फ्लिप करू द्या, कारण ना ह्या व्हिडिओच्या नादात काहीच नीट फ्लिप बीप होत नाही. देवा, सरकू दे सरकू दे. हां, ती एकटीच हसायला लागली, मला वाटलं काय झालं, ते बघ ती हसते. अय मम्मी, असं काय करते तू? काय दाखव मला ऐकू. नको, मला नाही ऐकायचं. मला पाठवून ठेव, मी बघल. एकटीच हसते तेव्हा. सी, मी किती सुंदर जेवणाची प्लेट रेडी केली आहे. याच्यात शेवग्याचं कालवण आहे, भात आहे, हे धिरडं म्हणजे चण्याच्या पिठाचा पोळा, याला आमच्याकडे धिरडं असं म्हणतात, आणि छोटंसं लोणचं. खूप खूप टेस्टी लागणार आहे, मला माहिती आहे. हा मेन्यू ना भारी, फक्त त्याला याच्यात कशालाच मीठ कमी नसावं, आणि मग परत उठावं लागेल. मीठ कमी असलेलं जेवण मी जेवू शकत नाही. जे माझे ब्लॉग पहिल्यापासून बघतात ना त्यांना माहिती आहे. एक मिनिट, मला आता खाऊन बघू दे. हा, आणि त्याच्यासोबत हे लोणचं अमेझिंग. सो आता मी माझं जेवण संपवते. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी thank you so much. आणि प्लीज यार, प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, bye bye.